हिंगोली जिंतूर महामार्गावर आज दिनांक चार ऑक्टोबर वार शनिवारी रोजी हत्ता पाटीजवळ जिंतूरकडून एका मोटरसायकलवर दोघे पती विठ्ठल हाके व त्यांची पत्नी येत असताना सेनगावकडून जिंतूरच्या दिशेने चिखलागर येथील मोटरसायकल स्वार हे जिंतूरच्या दिशेने जात असताना दोन मोटरसायकलचा समोरासमोर अपघात झाला. यामध्ये पाटोदा येथील विठ्ठल रामा हाके यांच्या डोक्यामध्ये गंभीर मार लागल्याने त्यांना उपचारासाठी हिंगोली येथील रुग्णालयात पाठवण्यात आले होते. तेथून नांदेड येथे रवाना करण्यात आले. या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला, तर अपघातामध्ये मोटरसायकलचे देखील मोठे नुकसान झाले असल्याची माहिती सायंकाळी सहा वाजता उपस्थित नागरिकांच्या वतीने देण्यात आली आहे.